घनसावंगी तालुक्यातील संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अंतरवाला बुद्रुक 794 लोकसंख्या, अंतरवाली राठी 1474, अंतरवाली टेंभी 4887, अंतरवाली दाई 1296, अर्गा देवगण 1150, आवलगाव बुद्रुक 1826, आवलगाव खुर्द 392, बच्चेगाव 1279, बहिरेगाव 775, बनेगाव 2219, बेलवाडी 488, बडली खुर्द 1616, भद्रेगाव 341, भाईगव्हाण 1496, भेंडाला 1529, भेंडाला तांडा 1213, भोगाव 1923, भुतेगाव 1211, बोडका बुद्रुक 1566, बोलेगाव 1517, बोंढालापुरी 1929, बोररंजनी 1537, बोरगाव खुर्द 1804, चापडगाव 1913, चित्रावडगाव 1479, दहालेगाव 798, दहेगाव देवी 2038, दहीगव्हाण बुद्रुक 956, दैठाणा बुद्रुक 931, दैठाणा खुर्द 1079, देवली अंबड 143, देवली पारतूर 198, देवी हडगाव 1580, देवी हिवरा 1264, देवनगर 696, डाकेफल 2022, धानेगाव 1102, डोंडरी बुद्रुक 1382, ढोणसी तांडा नंबर 1 887, ढोणसी तांडा नंबर 2 606, एकरुका 508, गदे सावरगाव 664, घनसावंगी 7524, घोणसी खुर्द 1036, गुनानायक तांडा 1051, गुंज बुद्रुक 3845, गुरुपिंपरी 2691, हातडी 1311, जामसमर्थ 2615, जिरडगाव 1218, जोगलादेवी 1249, कांजरी अंबड 1323, कांजरी पारतूर 2375, करडगाव 1154, खडका 1582, खडकवाडी 736, खालापुरी 1865, खापरदेहिवरा 1861, कोठाला बुद्रुक 1545, कोठी 1543, कृष्णानगर 1293, कृष्णापूरवाडी 1167, कुमार पिंपळगाव 8590, लामणवाडी 664, लिंबी 867, लिंबोनी 2137, मच्छिंद्रनाथ चिंचोली 4322, माहेरजावला 1239, मंडाला 525, मंगरुळ 3240, मंगू जलगाव 2460, मसेगाव 1849, मेनेपुरी 1512, मोहपुरी 1218, मुळेगाव 1086, मुद्रेगाव 1166, मुरमा 1622, मूर्ती 2647, नागोबाचीवाडी 1808, निपाणी पिंपळगाव 1310, पाडोली बुद्रुक 1416, पाडोली खुर्द 918, पानेवाडी 2727, पांगरा 586, पांगरा तांडी 594, परडगाव 4728, पिंपरखेड बुद्रुक 4453, पिरगई बावडी 1787, राहेरा 1380, राजा टाकली 4191, राजेगाव 1708, राजूरकर कोठा 602, रामसगाव 2172, रामगव्हाण खुर्द 927, राणी उंचेगाव 4739, रांजणी 8557, रंजनीवाडी 946, रावणा 2369, सकलगाव 2049, सरबगव्हाण 1871, शेवगाल 1212, शेवटा 1498, शिंदेवडगाव 2307, शिवणगाव 1449, शिरपट धामणगाव 1266, सिद्धेश्वर पिंपळगाव 1665, सिंदखेड 1418, सोळगाव बुद्रुक 1189, तलेगाव 1160, तीर्थपुरी 10140, उक्कडगाव 1032, विरेगावन 324, विरेगाव तांडा 1105, वाडी रमसगाव 1950, यावल पिंपरी 601, यावल पिंपरी तांडा 1538, येवला 772. मित्रांनो, घनसावंगी तालुक्यातील एकूण 117 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि घनसावंगी तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.